नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण नुकताच प्रेम बिऱ्हाडे V/s मॉडर्न कॉलेज किती सत्य आणि किती असत्य हा व्हिडिओ बनवला होता आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. काही सकारात्मक आणि काही नकारात्मक प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून आल्या. नेहमीप्रमाणे आपण नकारात्मकतेला दूर सारून निवडक आणि सकारात्मक प्रतिक्रिया तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. आपण मुद्दा म्हणून प्रेक्षकांची नावे इथे दाखवली नाहीत. यामागील कारण म्हणजे त्यांना विनाकारण इतरांच्या रोषाला सामोरे जाऊ लागू नये हेच आहे. यातील शेवटच्या प्रतिक्रियेचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की ज्यामध्ये प्रेक्षकांनी आपले पूर्वीचे मत हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बदलले असे नमूद केले आहे आणि त्याचबरोबर हा वाद आणखीन वाढू नये आणि सामोपचाराने हे मिटवावे, जेणेकरून आता शिक्षण घेत असलेल्या मुलांवर परिणाम व्हायला नको. समता न्यूजने देखील नेमके हेच मत मांडलेले होते आणि आपण दिलेली अभ्यासपूर्ण माहिती ही एखाद्याला सकारात्मकरित्या विचार करायला भाग पाडते, यातच आपले यश सामावलेले आहे. कारण अपुरी आणि निराधार माहिती ही अफूची गोळी असते. या मोजक्याच परंतु सकारात्मक प्रतिक्रियांवरून हे समजतंय की लोकांना योग्य आणि खरी उदाहरणे देऊन सांगितलेली माहिती पटते आणि समाजात पसरणारा विध्वंसक द्वेष काही अंशी थांबवता येऊ शकतो आणि समता न्यूजने केलेल्या प्रयत्नांना यश मिळत आहे याचा संपूर्ण टीमला अभिमान वाटत आहे. काही वेळा आपल्याकडून आपला स्वतःचा फायदा बघून अगदी नकळतपणे घडणाऱ्या काही कृतींमुळे संपूर्ण समाजालाच दोष दिला जातो. खरं तर नकळत होणाऱ्या त्या कृतीचा दूरगामी परिणाम काय होऊ शकतो याची कल्पना सुरुवातीला अजिबातच येत नाही. परंतु ज्याचा आत्मा जिवंत असतो त्याला त्याची जाणीव कालांतराने होते, परंतु तोपर्यंत झालेली हानी भरून निघू शकत नाही. स्वतःच्या भविष्यासोबतच आपल्या समाजाच्या भविष्याचा विचार करता योग्य कृती घडणे आणि त्याचे डॅमेज कंट्रोल करणे आणि ते देखील योग्य वेळीच हे अत्यंत आवश्यक असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महामानव यासारखी सर्वोच्च पदवी ही सर्वच समाजाने एक दिलाने बहाल केली, कारण बाबासाहेबांनी आणि त्याचबरोबर स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडणाऱ्या सावित्रीबाई फुलेंनी कधीही मनात द्वेष ठेवला नाही आणि द्वेषाला विषासारखे तर अजिबातच पसरू दिले नाही. तेव्हा त्यांचे पाईक सैनिक म्हणून आपले देखील कर्तव्य बनते की आपणही द्वेष न पसरविता, दोन समाजामध्ये तेढ निर्माण न करता प्रेमाने भविष्याकडे वाटचाल केली पाहिजे. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.